भारताने रत्न आभूषण क्षेत्रात अनेक स्वदेशी ब्रँड तयार केले आहेत. आता नाविन्य, संशोधन आणि कलाकारांचं कौशल्यवर्धन यावर भर देऊन उद्योजकांनी या क्षेत्रात भारताचा आंतरराष्ट्रीय ब्रँड निर्माण करावा, असं आवाहन राज्यपाल CP Radhakrishnan यांनी केलं. मुंबईत जिओ वर्ल्ड सेंटरमध्ये आजपासून सुरू झालेल्या 5 दिवसीय आंतरराष्ट्रीय रत्न आणि आभूषण प्रदर्शनाचं उद्घाटन राज्यपालांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. उद्योजकांना काहीही अडचणी आल्यास आपण व्यक्तिशः संबंधित मंत्रालयाकडे त्याचा पाठपुरावा करू, असं आश्वासन राज्यपालांनी यावेळी दिलं. या क्षेत्रातील उद्योजकांनी युवा पिढीला कौशल्य प्रशिक्षण देण्यास हातभार लावावा, असं आवाहन कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी यावेळी केलं. या प्रदर्शनात 60 देशांमधून 50,000 व्यापारी आणि विक्रेते तसंच 2100 प्रदर्शक आणि 3600 स्टॉल्स सहभागी झाल्याचं रत्न आणि आभूषण निर्यात संवर्धन परिषदेचे अध्यक्ष विपुल शहा यांनी सांगितलं.